हॅलो, नमस्कार सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्या मैत्रिणींच्या आग्रहाखातर हा कॅटलॉग रिपीट केलेला आहे. मस्त असा हा डेली वेअरसाठी सुंदर असा कॅटलॉग आलेला होता. मल्टी कलरमध्ये साडीचा कलर राहणार आहेत. सुंदर असं हे साडीचं फॅब्रिक जॉर्जेटमध्ये आहे. साडीला ग्लेज येणार आहे आणि सुंदर अशी बॉर्डर आलेली आहे साडीला. झिगझॅगची डिझाईन राहणार आहे ऑल ओव्हर साडीवर. साडीचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आलेले आहेत. साडीचा कलर खूप सुंदर आलेला आहे. मल्टी कलरमध्ये साडीचे कलर केलेला आहे, त्याच्यामुळे साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते. 750 रुपये फ्री शिपिंगमध्ये साडी बसणार आहे. सुंदर असं हे कलेक्शन राहणार आहे. डेली वेअरसाठी, पार्टी वेअरसाठी तुम्ही खूप सुंदर असं हे कलेक्शन वेअर करू शकता. 750 रुपये फ्री शिपिंगमध्ये साडी बसणार आहे. लाईट डार्क कलरचं कॉम्बिनेशन राहणार आहे साडीचे. सुंदर असा हा onion pink, light onion pink, dark onion pink असा कलर राहणार आहे. सुंदर असा हा ग्रे कलरमध्ये राहणार आहे. जी कोणती साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला तुम्ही बुक करू शकता. खाली नंबर दिलेलाच आहे. सुंदर असा हा मेहंदी कलर आहे. मस्त असा हा मेहंदी कलर राहणार आहे. 750 रुपये फ्री शिपिंगमध्ये साडी बसणार आहे. मस्त असा हा पिंक कलर राहणार आहे. सुंदर असा हा पिंक कलर आहे. साडीचं फॅब्रिक वगैरे खूप सुंदर आहे. साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन झिगझॅगमध्येच राहणार आहे. लाईट डार्क असं कॉम्बिनेशन राहणार आहे साडीचं, त्याच्यामुळे साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते. सुंदर असा हा व्हायलेट कलर आहे. साडीचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. 750 रुपये फ्री शिपिंगमध्ये साडी बसणार आहे. एक ओपन करून दाखवते. साडी लांबी रुंदीला पण भरपूर येणार आहे. टसल्स बघा खूप सुंदर आलेले आहेत आणि ऑल ओव्हर साडीवर अशी झिगझॅग ची प्रिंट केलेली आहे. सुंदर अशी ही झिगझॅगची प्रिंट केलेली आहे. 750 रुपये फ्री शिपिंगमध्ये साडी बसणार आहे.
सुंदर असा हा ब्लाऊज पीस आलेला आहे साडीचा. मस्त असा हा ब्लाऊज पीस आलेला आहे. साडीच्याच फॅब्रिकमध्ये हा ब्लाऊज आलेला आहे. वेअर केल्यानंतर साडी खूप सुंदर दिसते. कलेक्शन आवडलं असेल तर सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.